निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
चालू आहे हां. श्री समर्थ हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
तुमचा आवाज इतका गोड आहे ना, अनुभव ऐकताना असं वाटतं ऐकतच राहावा.
अरे बापरे! आई गं. <laughs>
आणि तुम्ही इतकं महान कार्य करताय आणि लोकांपर्यंत पोहोचवताय ना ताई, आणि खूप म्हणजे खूप खूप असे म्हणजे खूप मनापासून तुमचे आभार की तुमच्यापासून आहे ना भरपूर कुटुंब असं नाही का सेवेकरी होतील, अनुभव आहे की इतके छान छान अनुभव येतात.
हो. ताई मी नाही हो, स्वामी करून घेतात.
स्वामी पण ते पण निमित्त आहे, पण स्वामी पण ते करण्याला पण महत्व आहे ना. तुम्ही एवढं योगदान देता, एवढं सगळं करता, एवढं वेळ स्वतःच हे मला इतकं आवडतं ना.
हो, हो, हो. <laughs>
मी जर दिवसभर म्हणजे माझा असा एक क्षण सुद्धा मी वायाला घालवत नाही. मी जर एकटी कामामध्ये असेल ना रानामध्ये ताई, मी अख्ख्या दिवसभर ते तुमचे म्हणजे दिवसभर अनुभवच ऐकत असते.
हां. अरे बापरे! <laughs>
दिवसभर माझे कंटिन्यू अनुभव चालू असतो. कधी कधी माझा तर अख्खा डाटा पण उतरून जातो, पण माझे अनुभव चालूच राहतात.
अरे बापरे! बघा.
<laughs> हा ना, मला सारखं असं ऐकूशी वाटतं, सारखं ऐकूशी वाटतं.
हां.
आणि मी
खरंच छान वाटतं. मला किती वेळा ऐकावेसे वाटतात ते.
हा नाही मला म्हणजे आणि ते आणि त्यातून प्रॉब्लेम काय होतो माहिती का ताई, ज्यावेळेस अनुभव ऐकतो त्यावेळेस असं फुल कॉन्फिडन्स वाटतं, असं वाटतं जर म्हणजे असं एवढं हे करून हे म्हणलं आपण केल्यावरती का नाही होणार, जे शक्य आहे ते अशक्य का होणार नाही.
हां. अगदी.
<laughs> आणि मग किती पण मनोबल खचलेलं असतं ना ताई, ते अनुभव जर ऐकले नाही का असे मनाला ना भरारी येते, असं वाटतं नाही आज ना उद्या, हा आज ना उद्या दिवस निघून जाते, किती पण वाईट काळ येऊ द्या, किती पण संकट येऊ द्या, पण ज्यावेळेस अनुभव ऐकल ना त्यावेळेस आहे ना मग असा आत्मप्रतिसाद वाढतो, असं वाटतं नाही चला आजचे दिवस आहे आपले काहीतरी प्रारब्ध असून एक तरी दिवस स्वामी येतील.
खरंच, खरंच. भरारी येते. बरोबर आहे. खरंच. हो. आणि येतोच तो एक दिवस आपला आहे ना, ते आपले प्रारब्धाचे भोग संपले ना एकदाचे ताई, की आपल्या त्या सेवा आपली चालूच ठेवायची.
येतोच हा
त्याचं फलित आपल्याला मिळतं आणि मिळतच ताई.
हो हा मिळतच. मग मी ते सांगते ना, ज्यावेळेस अनुभव ऐकते ना कधी कधी टेन्शन असं असलं ना, चिडचिड जर झाली ना आणि नंतर ना मन गेलं ना अनुभव ऐकायचा, अनुभव ऐकल्यानंतर असं होतं नाही आपण चुकीचं वागतोय उलटं, हे कधीतरी ऐकणं आपल्याला पण कधीतरी हे होईनच, मग अजून भरारी भेटते.
हां. हो.
आणि मग असं नुसतं ऐकूशी वाटतं.
खरंच, खरंच.
तर मी अहमदनगर जिल्ह्यातनं निघोज म्हणून गाव आहे तिथनं बोलतीये.
खरंच. हां, नाव सांगू शकता का?
नाव आता नाही, पण मी आता जे माझ्या संकल्पाचे गुरुवार चालू आहे ना ताई, मला फक्त तुमचा स्वामींचा आशीर्वाद द्या. माझे जे संकल्प जो मनात आहे मी माझ्या भावासाठी केलेला आहे, माझी जर इच्छा पूर्ण झाली ना ताई, मी फार फोटो आणि नावासहित सांगेन, फक्त माझी इच्छा आहे का मी जे संकल्प केला ते आता पूर्ण व्हायला पाहिजे ना.
ताई होणार आणि होणारच.
<chuckles>
<chuckles> आता काय अनुभव आला तुम्हाला आता सध्या?
हा ना. मी माझा अनुभव सांगते ताई. गेल्या वर्षी ना म्हणजे आता माझं बाळ आहे ना, आता येईन हे चोवीस मार्चला पूर्ण एक वर्षाचा होईल तो.
हां. अरे वाह!
तर गेल्या वर्षी हो तेवीस मार्चला असं काहीतरी, तेवीस मार्चला का चोवीस मार्चला असं काहीतरी प्रकट दिनाचंच काहीतरी होतं.
हां. अच्छा. हां, हां.
आणि मी असे दिवसभर घरी होते आणि संध्याकाळी मंदिरात पाया पडायला गेले. देवीचं मंदिर आहे आमच्या घरापाठी माझं. तर माझ्या मनात अशी शंका आली, म्हटलं ते नाही का स्वामींचा प्रकट दिन येतो, मी म्हटलं बाई त्याच दिवशी जर माझी डिलिव्हरी झाली तर किती चांगलं होईल.
हां, हां. हां.
आणि ज्यावेळेस माझ्या पोटामध्ये तो राहायचा ना, मग मी म्हणजे आमची तारांबळ राहायची अशी.
हां, हां.
आता शेतकरी धर्म म्हटल्यावरती मालाला कधी बाजार असतो कधी नसतो ना.
बरोबर, धावपळ.
आणि मग माझी सिच्युएशन जरा म्हणजे पहिल्या मला दोन मुली आहेत आणि हा तिसरा.
खरं आहे, खरं आहे.
तर मग मी फक्त म्हणजे मी पहिल्यांदा साईबाबांना मानायची. आणि ते स्वामींचा फोटो आम्ही रांजणगाव गणपतीवरून आणला होता, म्हणजे दत्तात्रयांचा आणि स्वामींचा एकत्र फोटो.
हां, हां.
तर माझ्या मिस्टरांनीच घेतलेला होता तो.
हां. अच्छा. हं.
तर मी फक्त असं म्हणजे प्रार्थना केली ना देवापुढे देवपूजा झाली, मी म्हणायची देवा म्हणजे एवढी तारांबळ आहे नाही का, आपण कसं प्रेग्नन्सीमध्ये चिडचिड केली, टेन्शन घेतलं तर ती मुलं पण नंतर आपला प्रभाव पडल्यानंतर तशी होतात, म्हणजे रडकी होतात, असं नाही का चिडकी होतात.
बरोबर. हो.
पण मी देवाला म्हणायची मला काहीच नको, फक्त माझं म्हणजे काही होऊ मला, पण माझं बाळ इतकं शांत होऊ दे ना देवा, आणि तो त्याच्या जीवनामध्ये इतकं यशस्वी होऊ दे, त्याला नाही का असं कायम देवाच्या मार्गात राहू दे, त्याला कधी म्हणजे तो किती पण उंच शिखरावरती पोचला ना त्याला गरिबीची जाणीव राहू दे, आणि त्याच्याबरोबर तो किती गरीब लोकांसंग चल चाला ना, त्याला मोठ्यापणाचा कधी गर्वाचा वारा लागू नको दे.
खरं आहे. हां. बरोबर, बरोबर. हां.
हे माझं देवाकडे मागणं होतं.
अगदी, अगदी.
अक्षरशः खोटं सांगत नाही ताई, माझा म्हणजे चोवीस मार्चला माझी डिलिव्हरी झाली.
हां, हां.
माझा मुलगा इतकं शांत आहे ताई, म्हणजे माझा मुलगा तीन महिन्याचा असल्यापासून मी डेली रानात आहे. माझी पाचवीला गेलेली मुलगी, अशी मुलगी माझ्या तीन महिन्याच्या मुलाला ती आत्तापर्यंत सांभाळते.
हां.
मी रानात डायरेक्ट सकाळची गेले ना अकरा वाजता, तर संध्याकाळची इथे साडेसहाला.
हां. हां, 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 हां. बापरे!
<chuckles> मग तो इतका शांत इतका शांत. आणि तुम्ही विचार करा, आपण म्हणजे आपलं कधी कधी जर मुलं रडायला लागली, नाही राहिली, नाही खेळली, तर आपल्या मोठ्या माणसांना बाळ आवरत नाही रडायला लागले, आवरतोय का?
नाही, नाही आवरत. खरं आहे, खरं आहे ताई.
आज माझ्या एवढ्याशा पाचवीला गेलेल्या मुलीने तुम्हाला अक्षरशः गोष्ट सांगत नाही, तीन महिन्याचं मुलं म्हणजे मी तसं त्याला दीड महिन्याचंच टाकून गेली रानात, पण तिने तो तीन महिन्याचा असल्यापासून सांभाळला.
आई गं. बापरे!
मग ते बघा तुम्ही, म्हणजे देवाने त्याला किती आवर घातली. रडका नाही का नाही, इतकं शांत आहे ना ताई तो, इतका शांत, आणि त्याची बुद्धी इतकी तल्लख आहे ना.
खरंच.
आता आम्ही त्याला नेहमी मी तारक मंत्र घरात लावते ना, आपण जर म्हणलं ना बाळा श्री स्वामी समर्थ मंत्री, लगेच दोन हाताने टाळ्या बिळ्या वाजवणार, आरती चालू असली का बघणार, लई लई इतकं हुशार आहे ना ताई तो.
हां. हां. अय्या!
म्हणजे कंटिन्यू आपण जर बोललो ना बाळा बोल का लगेच दोन हाताने टाळ्या वाजवून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करतो.
अरे वाह! <laughs> आई गं!
<chuckles> लय म्हणजे लय स्वामींनी माझी फक्त तेवढी प्रार्थना, पहिला अनुभव माझा ती प्रार्थना ऐकली आणि इतकं शांत दिले ना.
हां. हां, हां.
मी म्हणजे स्वामींचे नाही का मनापासून आभार मानते ना. असं पोर खूप रडकी राहत होतात.
हो, हो. खरं बोललात ताई तुम्ही. म्हणजे ही स्वामींचीच कृपा आहे ताई तुमच्यावर.
आणि मग असं एवढं हो स्वामींचीच कृपा.
हं.
मग मी बोलते काय की मी म्हणजे स्वामींना म्हणजे पोटामध्ये असल्यापासून तेवढंच मागितलं होतं का फक्त बाळ माझं शांत होऊ द्या.
हं. आई गं!
आणि <chuckles> लई शांत आहे हो.
<chuckles>
आणि सगळे बोलायचे लोक तो एवढं एवढंसं बाळ टाकून रानामध्ये जाते, कसं काय तो राहतो.
हां.
पण मी म्हणत म्हणजे कसं राहतो म्हणजे
स्वामीच आले ताई, स्वामीच आलेत तुमच्याकडे.
मी ते मला इतकं विशेष वाटतं ना की म्हणजे असं कोणीच म्हणजे ठेवणार नाही एवढं तीन महिन्याचं पोरगं पाचवीच्या मुलीच्या भरोश्यावरती.
हं. नाही, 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 नाही. कोणीच ठेवणार नाही हो ताई. खरंच.
आणि मग तो एवढा शांत राहतो.
हो.
आणि माझा ना दुसरा अनुभव असा आहे, ज्यावेळेस मी म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्या नंतर ज्यावेळेस इकडे आली ना मी सासरी, तर त्यावेळेस आमच्या गावामध्ये एक ताई, तर माझी इच्छा झाली इंस्टाग्रामला नाही का असं स्वामींचे व्हिडिओ यायचे, मग मी त्या स्टेटसला ठेवायचं, मग त्याच्यामध्ये माहिती यायला लागली असं स्वामी सारामृत वाचा, हे करा ते करा.
हां. हां, हां. हां, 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 हां.
मग इथं केंद्रामध्ये एक ताई आरतीला जायच्या, मला त्यावेळेस माहीत नव्हतं इथं गावामध्ये केंद्र आहे असं.
हां.
मग ते मला ताई काय बोलले, इथं केंद्र आहे, तुम्हाला पुस्तक माळ जपमाळ वगैरे काय करायचं असेल तर मिळून जाईल.
हां, हां, हां.
तर मग मी माझ्या दोन तीन दिवस ते मनातच राहिलं का म्हणजे मला कधी मिळेल आणि मी कधी वाचेल, कधी मिळेल कधी वाचेल असं.
हां, हां. आई गं! हां.
आणि मग <laughs> ते काय झालं, एक दिवस आहे ना आणलं ते पहिल्या दिवशी आणलं, पण माहीत नाही म्हणून मी आणलं आणि तसंच तशीच देवापुढे ठेवून दिले, मी काय ते वाचलंच नाही.
हं. हं. हां, हां.
तर पहिल्या दिवशी काय झालं, आपण देवपूजेला जे ताट घेतो ना ताई, तर ते ताट आहे ना असं मंदिरा म्हणजे देवाऱ्यावरतीच होतं.
हां, हां. हां.
आणि मग आम्ही संध्याकाळचं झोपलो, ते ताट आहे ना ताई कंप्लीट आहे ना रात्रीच्या बाराला आहे का ते देवाऱ्यावरून उडून का डायरेक्ट आतरुणात पायथ्याशी आलं पहिल्या दिवशी.
अय्या! हां, हां.
पहिल्या दिवशी असं झालं तर मला काय हां मला काय वाटलं पालीचा धक्का वगैरे लागला असं पडला असं असं समज पहिल्या दिवशी झाला.
बापरे! हां, हां, हां.
ते झालं, परत दुसऱ्या दिवशी झोपलं, परत दुसऱ्या दिवशी पण आहे ना ते सव्वा तीन वाजता परत ते ताट उडून परत पण पायथ्याशीच आलं.
हं. हं.
मग मला दुसऱ्या दिवशी असं म्हणत राहिलं, म्हणलं असं कसं झालं, म्हणलं पालकं एकदा पाडल आहे की नाही, असं सारखं सारखं नाही होणार.
अय्या! हो. बरोबर. हां.
आणि मग तिसऱ्या दिवशी ना सकाळच्या पारी काय झालं, मी अकरा साडे अकरा वाजता बाळ झोपत होतो म्हणून मी झोका देत होते आणि दोन्ही म्हणजे दरवाजा पण उघडा होता आणि खिडकी पण एका साईडची मोकळीच होती.
हां, हां.
तर मी झोका देता देता काय झालं, ते ताट मी असं देवाला आडू लावलेलं होतं ना ताई, ते ताट आहे ना असं फिरायचं गोल गोल,
हं, हं, हं. हां. अगो बाई!
हां ते फिरायचं.
हं.
तर म्हणजे मला काय वाटलं, म्हणलं मी झो म्हणजे झोका देते झोळीच्या लोरीने ते फिरत असतं हवेनी नाही का, फॅन पण चालू होता ना असं मला वाटलं.
हो, हो, हो.
मग नंतर मी काय केलं, दोन्ही दरवाजे बी लावले आणि फॅन पण बंद केला आणि फक्त झोकाच चालू ठेवला.
हां.
फॅन पण बंद केला ताई, दरवाजे पण बंद केले, तरी पण ते ताट फिरतच राहिले.
हां. अय्या! किती कमाल ताई.
म्हणजे जवळजवळ आहे ना ताई अक्षरशः ते ताट आहे ना दोन ते तीन मिनिटं फिरत राहिलं. आणि त्या दिवशी म्हणजे संध्याकाळचं झोपले का, तर मी मनातली मनात काय म्हणलं, म्हणलं बाई मी आणून ठेवले, पण आता म्हणजे नाही का असं थोडं थोडं शिकायला पाहिजे, सवय नाही पण वाचायला पाहिजे नाही का, आपल्याला माहिती नाही पण आपण करूया.
हां. हो, हो. बरोबर.
तर संध्याकाळच्या ना ताई मी झोपले ना, मला असं स्वप्न पडलं, म्हणजे आमच्या गावातली एक म्हणजे देवीचं मंदिर आहे जणू काही, म्हणजे मी तिथनं चालले पायी पायी आणि तिघं जण आले, म्हणजे एक नाही का स्वामीसारखे एकदम उंच माणूस, त्यांच्या संग अजून दोन, त्यांच्या हातामध्ये काठी, बगलेमध्ये झोळी बरं का.
हां, हां. हां, हां.
आणि आपले बघा स्वामी आईंचा तो साडीमधला फोटो असतो ना हिरव्या साडीवरला, आणि ती जरीची नथ पहा नाकामध्ये मोत्याची स्वामींच्या.
अरे बापरे! हो, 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 हो. ओह!
<laughs> तर काही खोटं नाही वाटत.
हो, हो, हो.
तर त्या मला त्यांना तसं म्हणजे असं स्वप्न पडलं का ते म्हणजे त्यांनी काढली आणि त्यांना ते नते ना ती माझ्या हातात दिली. मला म्हणले बाळा काय करते, म्हणलं काय नाही, म्हणजे इकडे इकडे मी गेली जवळ आणि मला म्हणले ही धर तुझ्या, ही ना तुला राहू दे, धर तुझ्याजवळ.
हं.
मी म्हटलं नको मला नाही पाहिजे नाही.
अय्या!
म्हणले नाही नाही ही तुझ्यासाठी धर तुलाच बरं का. तर मी म्हणजे असा हात मी करत नव्हते, ते म्हणले हात कर पुढं, आणि त्यांनी ना अशी ती नथी ना माझ्या हातामध्ये ठेवली.
हां, हां, हां. हां, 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 हां.
म्हणजे स्वामींनी मला स्वामी सेवेत येण्याच्या आधीच प्रचिती जास्त दिली.
बघा, हे ताई सेवा तुमची कामी लागते.
हो. आणि मग ती अशी न ना ताई अशी हातामध्ये दिली का नंतर मी जागे झाले तर कुठे काहीच नाही. म्हणजे स्वप्नातून उठले ना काहीच नाही.
बघा.
त्याच्यानंतर मग आहे ना ताई माझे वडील ना इतके आजारी होते ना, माझ्या वडिलांना ना घशाचा कॅन्सर झालेला.
हं.
आम्ही म्हणजे भरपूर हॉस्पिटल वगैरे केले, पण डॉक्टर काय बोलायचे, एक ट्रीटमेंट होती तर डॉक्टर बोलले त्यांना बीपीचा त्रास आहे, शुगर आहे, जर समजा ती मशीन आपण आतमध्ये जर घातली तर मग त्यांना अजून त्रास होईल, म्हणजे नाही का ते जर घाबरले वगैरे तर अचानक प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां. हां, हां. हो, हो, हो. बरोबर. हो.
मग आम्हाला भीती वाटायची, आम्हाला असं वाटायचं म्हणजे खात्यात दोन घास ते पण नाही आणि आपण करायला जायचं एक आणि होऊन बसायचं एक.
हं. होईल काय वेगळंच.
मग हां आम्ही ना ताई मग ट्रीटमेंट केली नाही, मी खरं सांगते आम्ही ती केली नाही.
हां, हां.
पण आमच्या इथं स्वामी केंद्रामध्ये ज्यावेळेस ते शिबिर राबवलं गेले ना, नाशिकवरनं त्र्यंबकवरनं जे डॉक्टर लोक आले होते ना, मग मी त्यांच्याकडनं गोळ्या वगैरे घेतल्या, त्यांना त्या दिल्या.
हां, हां. हं.
अक्षरशः सांगते ताई, माझ्या वडिलांना ना तो घशाचा कॅन्सर झाला होता, गाठ आहे ना ताई अशी तांबे एवढी गाठ घशाला आलेली बरं का ताई.
हां. बापरे!
तरी ना मला इतकी रडायला यायची ना, मी स्वामींना म्हणायची माझ्या वडिलांचे एवढे हाल आहे स्वामी, मला तर काही देखत नाही. पण अक्षरशः ना ताई माझ्या वडिलांना जेवण नाही गेलं बरं का ताई, पण नशीब एवढं चांगलं ना, मी स्वामींना म्हणायची म्हणजे नाही का जरी असं झालं तर शेवटी का ताई मरण जन्म आणि मरण कोणाला चुकलेलं नाही.
हं. अरे! चुकलेलं नाही. खरं आहे, खरं आहे.
हां जन्म जन्म आणि मरण कोणाला चुकलं नाही. आणि मरण आलं तरी देवाला दोष देण्यात फायदा नाही, जन्म झाला तरी देवाला दोष देऊ नये, कारण ते आपले प्रारब्ध आहेत.
खरं आहे, खरं आहे. हां, अगदी किती छान बोलता ताई तुम्ही, किती छान बोलताय.
तर मी मग एवढंच बोलायची. <laughs> मग मी बोलायची म्हणायची जाऊ दे त्यांचा प्रारब्ध झाले. आणि मी ताई अक्षरशः शेवटच्या मी म्हणायची जरी आपण देवाला संकट घातलं, आपण स्वामींना जरी प्रार्थना केली तर तुम्ही सांगत आहे जर त्यांचं प्रारब्ध जर तिथं असेल, त्यांचा मृत्यू जर तिथं होता तर आपण देवाला संकटात टाकून काय करणार आहे.
काय हो, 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 हो. बरोबर आहे ताई.
मी फक्त स्वामींना एवढं म्हणजे तुमच्या जे मनात असेल ते तुम्ही करा, पण त्रास नका होऊन देऊ. अक्षरशः ताई तुम्हाला सांगते एवढी मोठी गाठ होऊन सुद्धा ना माझ्या वडिलांची गाठ ती ना ताई फुटली नाही. अक्षरशः माझ्या वडिलांचा मृत्यू सुद्धा ताई तुम्हाला सांगते हरतालिकेच्या दिवशी झाला.
हां. अय्या! बापरे!
हरतालिकेच्या दिवशी माझे वडील एक्सपायर झाले, पण नशीब त्यांची ती गाठ फुटली नाही. आणि तुम्ही विचार करा ताई, हो मग जर ती जर गाठ जर फुटली असेल तर त्याचं सगळं इन्फेक्शन चांगलं असतं पूर्ण.
मग ते फार कठीण झालं असतं ताई. नाही.
तुम्हाला सांगते त्यांना तो किती त्रास झाला असता
त्यांना तर त्रास झालाच असता ताई, पण त्याचं ना म्हणजे स्मेल पण खूप येतो बरं का आणि त्याचं इन्फेक्शन पण इकडे-तिकडे जास्त पसरतं.
मग. हो हो. आणि आम्हाला मग डॉक्टर लोक काय बोलायचे, तुम्ही नगरला जा, केमो वगैरे करा. मला असं वाटायचं केमो वगैरे केला तर केमो वगैरे करण्याची परिस्थिती ते द्या सोडून, पण तेवढा तो त्रास नंतर सहन झाला पाहिजे. केमो केलेला पण म्हणलं चांगला नाही. आणि केमो करून त्यांचं वय पण नव्हतं ताई केमो करण्यासारखं, म्हणजे एकदम ते गेले होते पंच्याऐंशीच्या पुढं.
बापरे! अच्छा, वय भरपूर होतं म्हणजे.
हा मग म्हणजे मी नाही रिस्क घेतली. आणि त्यांना माझी म्हणजे माझ्याकडनं लय अपेक्षा होती का माझ्या मुली नाही का. आणि त्यावेळेस नेमकी माझी डिलिव्हरी झालेली, मला छोटं बाळ, मला जाता येत नव्हतं.
हां.
पण मी म्हणजे नाही का मनावरती तसंच दगड ठेवून राहिले आणि सारखं स्वामींचं नामस्मरण करायची का नको आज ना उद्या हे होऊन जाईल.
हां.
फक्त मी स्वामींना एवढी प्रार्थना केली, स्वामी कसं पण होऊ द्या पण व्यवस्थित होते तुमच्या आशीर्वादाने काय होतं तुम्ही घेऊन जाते. अक्षरशः काय ज्या वेळेस माझ्या वडिलांचा जीव जात होता, माझे मिस्टर तिकडे गेले, त्यांनी मला फोन केला का म्हणजे शेवटच्या एकदम शेवटचा श्वास घेते ते आणि घसा वाजतोय नाही का.
हं.
अक्षरशः ताई मी स्वामी पुढे उभी राहून एवढी रडले आणि मी स्वामी तुमच्या जर मनात असं ना त्यांना अजिबात मरण्याचा आणि त्रास होऊ नका देऊ, म्हणजे काय व्हायचं असं ना ते एकदम पटकन होऊन जाते, म्हणजे त्यांना त्या वेदना नको, मृत्यूच्या वेदना होऊन नका देऊ.
हां.
काही दोनच मिनिटात लगेच यांचा फोन आला मला का म्हणजे नाही का गेले म्हणून, असं डॉक्टरांना बोलून आणलं आणि गेले म्हणून सांगितलं.
खरं, खरं. हां.
पण मला म्हणजे स्वामींचं मग एवढंच उपकार मानायचे का ते
सुटका केली त्यांची. सुटका झाली.
सुटका झाली. हा त्यांना त्यातनं सुटका दिली, पण तो घशाचा एवढा त्रास व्हायचा ना ताई, पण एवढंच आहे का ती म्हणजे गाठ नाही का फुटली नाही.
आई गं. हो, खरंच भाग्यवान ते. ते भाग्यवान त्यांचे हाल नाही झाले म्हणजे.
अजिबात नाही ताई, त्यांनी कोणाला काही करून पण दिलं नाही आणि हाल पण झाले नाही, पण त्यांनी त्रास सहन केला.
हं.
आणि मी फक्त ना ज्यावेळेस ते पार म्हणजे त्यांना पाणी वगैरे पिता येत नव्हतं, अन्ननलिकेची शीर बारीक झालेली ना ताई, जेवण पण जात नव्हतं.
हं. हां, हां.
ती अन्ननलिकेची शीर बारीक म्हणल्यावरती ते जेवण घासाच्या खाली उतरत नव्हतं ना.
कुठून जाणार? बरोबर आहे.
हा पण मग मला ते वाईट वाटायचं का एक आत्मा नाही का असं उपाशी गेला, म्हणजे जे त्यांना खाऊशी लय वाटायचं, भूक लागायची, खाऊशी वाटायचं, पण खायला गेले का घासाच्या खाली ना ताई जात नव्हतं.
आई गं! अरे, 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 अरे!
हां आणि मग एक म्हणजे एक तर ते हाल झाले आणि नंतर दुसरे हाल मग ही गाठ नाही फुटली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते ताई माझे वडील गेले आणि मग आम्ही रात्री तिकडं गेलो आणि मग दोन दिवसांनी मी आले.
हं.
तर मी अशी रात्री झोपले. आता वडील गेले म्हणल्यावर टेन्शन, ते डोळ्यासमोर म्हणजे प्रसंग दिसायचा ना.
फिरणारच. हो, हो, हो.
हो प्रसंग दिसायचा. तर मी अक्षरशः खोटं सांगते ताई, मी म्हणजे दोन तीन दिवस मला झोप नाही आली आणि माझ्या वडिलांचा दहावा तेरावा वगैरे झाला आणि मी एक दिवस अशी शांत झोपली.
हां.
अक्षरशः खोटं सांगत नाही ताई, मला असं स्वप्न पडलं तेरावा झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण झोपतो आणि जणू काय मला उचलले चौघ जण आलेले आणि चारी बाजूने उभे राहिलेले.
हां.
आपले ते सांगाडे कसे लटकतात बघा ताई, पूर्ण तसे असे व्हाईट कपड्यामध्ये ते असे सांगाडे लटकलेले आणि सगळे म्हणायचे उचला रे हिला उचला रे उचला, नाही का न्यायला आलोय, चल चल यायचं नाही का चल चल.
हो, हो, हो.
आणि मी म्हणते नाही ना मला नाही यायचं ना मला नाही यायचं ना मला नाही यायचं असं, म्हणजे मी घाबरले ना त्या टायमाला, मला असं म्हणजे लोड आला.
हां, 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 हां.
आणि अक्षरशः खोटं सांगत नाही ताई, मी जिवंतपणी मरण अनुभवलं असं जणू काय म्हणजे मला फार उचललं वगैरे. आणि तेवढ्याच स्वामी आले आणि स्वामी म्हणतात ठेवता का तिला खाली का बघू रे तुमच्याकडे, आणि पटकन सोडून दिलं ना खाली ताई.
आई गं!
तर मी अशी खाली पडले ना ताई, इतकी दचकले ना डायरेक्ट उठूनच जागी झाली.
बापरे! आई गं!
<laughs> मला इतकं बरं असं दडपून आलं ना ताई, मला रडायला लागले. म्हणले बाई जिवंतपणी मरण म्हणजे मला कसं घेऊन चाललं, म्हणजे पूर्ण माझ्या शरीरातला असा आत्मा आहे ना ताई, म्हणजे असं उचलल्यासारखं जाणवलं मला, मला घेऊन चालले असं. आणि त्याच्यानंतर पण आठ दिवसांनी परत पण ताई माझ्या वडिलांचा ज्या दिवशी महिना त्या दिवशी पण असं स्वप्न काही एक पूर्ण भाजलेली बाई ताई, आणि मी अशी बसलेली ती मला हात धरून म्हणायची चल मी तुला न्यायला आलेली, चल मी तुला न्यायला आलेली. तिने लय लांबपर्यंत वडीत नेला आणि नंतर मी तिला हिसकलो जोरात, म्हणलं मी सांगितले ना मला नाही यायचं.
अरे बापरे!
आणि ती ज्यावेळेस मला उचलायला लागली ना मी मोठ्याने स्वप्नात आले, धाव रे समर्था धाव.
हां.
तेव्हा पण लगेच तिथं स्वामी आले आणि स्वामी म्हणतात तिला सोडते का नाही तिला का बघू तुझ्याकडे.
बापरे!
तेव्हा पण म्हणजे हे असं दोनदा झालं माझ्या बाबतीत.
आई गं! बापरे!
<laughs> म्हणजे इतका अनुभव आलाय ना ताई, अक्षरशः अनुभव आलाय.
हं. नाही, नाही. छान ताई.
पण माझी परिस्थिती एकच आहे माझं, म्हणजे तुम्हाला खोटं वाटतं मी आता पण स्वामींचं करते आणि मी काय बोलते, स्वामी माझं जर प्रारब्ध असेल ते तुम्ही माझ्याकडून बघून घ्या, पण मी जी सेवा करू मला जशी मोडकी तोडकी सेवा माझी असेल ना ती आज माझ्या कामी नाही आली ना तरी माझ्या मुलीं म्हणजे त्यांच्यासाठी त्यांना कामाला येऊ द्या, माझ्या मुलींसाठी कामाला येऊ द्या.
हां. येणारच ताई. येतं, येतं. त्यांना पण येईल आणि तुम्हाला पण येईल त्याचं. हं.
हां आणि मी कधी ना अक्षरशः ताई माझा संसार एवढा छोटा ना कधी गर्व पण केला नाही आणि कधी कोणाची जाण्याची रीती मी मी आत्ता पण स्वामींना एवढीच प्रार्थना करते जे माझ्या शेती तिकडनं माझ्या कष्टाला फळ द्या आणि माझ्या हाताला बळ द्या, जे मी कष्टाने पितीन त्याच्यातच मला खाऊ द्या, फक्त सुखी ठेवा.
हो, खरं आहे. तेच पाहिजे, बरोबर आहे.
हां आणि असं म्हणजे लोक आणि मला एवढंच मी आता पण करते ना ताई, मला एवढंच वाटतं आज नाही उद्या स्वामी येतील, आज नाही उद्या परिस्थिती बदलन आणि दिवस कोणाचीही बसून राहते नाही. फक्त ना आता मी एवढं ठेवलं किती वाईट संकट आलं ना फक्त विश्वास डगमगून नाही द्यायचा, विश्वास ठेवायचा. का जीवावरती जरी येऊन घातलं ना ताई तरी विश्वास ठेवायचा.
हां, कसं बोललात.
का म्हणजे म्हणजे स्वामी आहे हेच ठेवायचं, शेवटच्या श्वासापर्यंत ध्यानात ठेवायचं का स्वामी आहेत.
बरोबर. अगदी, अगदी. खरं आहे ताई.
नाहीतर असं नाही संकट आले मग आता स्वामी नाही आले आणि मग पण काही काळात स्वामी पण इतकी संकट येतात ना त्याच्यात आपण किती परीक्षा म्हणजे बघतात ते आपण किती पास होतो, पण त्याच्यात आपण आहे ना पास व्हायचं असतं.
हो, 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 हो. ती परीक्षा असते आपली, त्यावेळेला आपण पास झालो, की समजायचं आपली वाटचाल पुढे चांगलीच आहे.
हां हो मग मी तेच ना, मग मी आता तेच ठरवले किती पण कधी कधी ना ताई मी स्वामी सारामृत वाचते ना, आमच्या घरामध्ये दोघांचे म्हणजे माझ्या मिस्टरांची माझी पण खूप खूप भांडणं व्हायची. मी ना मध्ये एक दिवस आहे ना असं म्हणजे टेन्शनमध्ये रागात नाही का दिवसभर रानामध्ये काम करायचं, चिडचिड व्हायची, संध्याकाळच्या घरी आलं का स्वयंपाक करायचा, हां आणि बाहेर पण बघायचं, मग घरी आल्याच्या नंतर टेन्शन यायचं, चिडचिड व्हायची.
थकवा येतो, थकून जातं माणूस. खरं आहे.
मग मी एक दोन वेळा आमची भांडणं झाली, मी रागाच्या भरामध्ये नाही का असं म्हणजे टेन्शन आलं, मी वाचलंच नाही. ज्या दिवशी मी वाचलं नाही ना ताई त्या दिवशी मला रात्रभर स्वप्नात आहे का मी ते सारामृताची पोथी सापडत होती, असं स्वप्न, कुठे माझी पोथी कुठे माझी माझी पोथी, मला ते स्वप्न पडलं.
अरे वाह!
मी दुसऱ्या दिवशी परत चालू मी ना ते असं चालू केलं, पण नंतर मला कळून चुकलं आता तसं नाही, आता जिद्द धरली, आता काही जरी झालं ना तरी सोडायचं नाही, जे होईल ते होईल,
आई गं. सोडायचं नाही. अगदी बरोबर आहे ताई. हां, मी शेअर करते हां ताई.
सोडायचं नाही काही. आणि असं हो चालेल.
हं.
आणि मी ताई तुम्हाला आहे ना दिव्यामधले माझे जे संकेत झाले नाही मला फक्त ना छोटासाच मेसेज करा, म्हणजे ते म्हणजे माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का नाही, मी टाकलेले व्हॉट्सअपला तुम्हाला.
हां, हां. बरं, बरं, बरं.
आणि माझा पुढचा अनुभव आहे ना ताई, मला फक्त आशीर्वाद द्या, मी नक्की शेअर करीन.
हं. होणार ताई, होणार.
<laughs>
एकदम मनासारखं होणार सगळं हां.
हो चालतंय. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.